ग्राम कुंभारी येथे वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या सध्या धूमधडाक्यात सुरू असलेल्या बाई ग या चित्रपटाच्या नायिका अभिनेत्री नम्रता गायकवाड व नेहा खान यांना विद्यार्थ्यांच्या उत्साह पाहून या चित्रपटातील त्यांच्यावर चित्रित झालेल्या गाण्यावर नृत्य करण्याचा मोह आवरता आला नाही. या प्रसंगी चित्रपट अभिनेते प्राध्यापक तुकाराम बिडगळ, चित्रपट दिग्दर्शक निलेश जळमकर, चित्रपट निर्माता शत्रुघ्न बिडगर, गीतकार किशोर बडी, कलावंत पवन बिडगर, मंडळाचे अध्यक्ष नारायण गावंडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास इंगळे, गणेश विद्यालयाचे प्राचार्य किशन मेहरे आदी मान्यवर उपस्थित होते.
धन्यवाद.
प्रत्येक घडामोडीकरिता चॅनल DD न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.